युवक काँग्रेसचं अध्यक्षपद, जिल्हा काँग्रेस कमिटीचं अध्यक्षपद, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या माध्यमातून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला उभं करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. म्हणून लोकांच्या भूलथापामध्ये आपण नाही आलं पाहिजे. तुम्ही एकदा जवळ जाऊन बघा किती निस्सीम प्रेम करणारा हा नेता आहे, हे तुम्हाला जवळ गेल्यानंतरच कळेल. लांबून लोकांच्या ऐकण्यावर बोटा, डोळ्यात आणि कानात चार बोटाचं अंतर आहे. म्हणून आपण ज्यावेळेस स्वतः अनुभवतो ना, त्याच वेळेस या सगळ्या गोष्टीचं बद्दल चुकीचं नेरेटिव्ह ज्यावेळेस पसरवलं जातं, हे तर आपण सगळ्यांनी दूर केलं पाहिजे. 18 पगड जातीच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन काम करणारा हा नेता आहे. आणि काय पाहिजे असते कार्यकर्त्याला आणि कशासाठी आमदारकी पाहिजे असते? आज तिकीट देत असताना तालुक्यात सगळे माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवून जिल्हा परिषदेचे तिकीट, पंचायत समितीचं तिकीट, जाहीरनामा बघा, जाहीरनाम्यावर सगळ्यांनी त्यांच्या बाजूला माझा फोटो. मला नको बाबा आमदारकी, भैया ज्याला देतील त्याच्या पाठीशी उभा राहील, पण आता हा बदल या तालुक्यामध्ये झाला पाहिजे, ही भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आपलं ठेवायचं झाकून, लोकांचं करायचं उघडं, ही भूमिका आपल्या तालुक्याच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून झाली. मी लांब जाण्याच्या सभेत ही बोललो, आजही बोलतो. 8 उमेदवार तुम्ही सगळे आयात केलेत दुसऱ्या पक्षातनं, तुमच्या पक्षाचा एक तरी ओरिजिनल कार्यकर्ता दाखवा आणि आमचे पण पक्षाचे काय उभे असलेले उमेदवार तपासून बघा, ओरिजिनल डीएनए आमच्या पक्षाचा आहे. मग ते जिल्हा परिषदचे असतील, पंचायत समितीचे असतील. आता सगळेजण म्हणतील सुभाषदाजीचं कसं, अहो सुभाषदाजीचा सुद्धा डीएनए काँग्रेसचाच आहे, कसं सांगतो तुम्हाला. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कोणत्या पक्षात मोठे झाले, बरोबर आहे की नाही? ते कुण्या विचारात काम करतात? आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सर्व धर्म मानणारे पक्ष आहे का नाही? म्हणून दाजी जे आमच्यात आलेत, दाजींनी नाही, आमच्या किल्लारीतल्या सगळ्या मंडळीने, बोराय बापू बापू असतील, वाघंबरजी असतील, महादेव बाबा असतील, सगळ्यांनी मिळून, प्रकाश असतील, बाबासाहेब असतील, सगळ्यांनी मिळून सांगितलं की आपल्याला किल्लारीची जागा जिंकायची असेल तर सुभाषदाजींना आपल्या सोबत घ्यावं लागेल, तरच आपण ही जागा जिंकू शकतो. आमच्या सगळ्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याच्या त्यागातनं आदरणीय सुभाषदाजी, आम्ही सगळे गेलो भैयाकडे आणि सांगितलं दाजींचा आपल्याला प्रवेश करायचा आहे आणि त्यांना आपल्याला या ठिकाणची उमेदवारी द्यायची आहे. हा फरक आहे.
दाजीच्या उमेदवारी आणि बाकी सगळेच तुम्ही बघा, भाऊ होते साक्षीला, भाऊ म्हणले ही चांगलं होणार आहे, जावा भैयाकडे घेऊन जावा आणि दाजीचा प्रवेश करून घ्या. आज तशा पद्धतीनं दाजीचा प्रवेश झाला. दाजीनं पक्षांतर केलं नाही, ओरिजिनल घरात आले, मूळ घरात. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती राहणार आहे. अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, आणखी भैयाला आशिवला जायचं, भिंगे सर बोलणार आहेत, त्याच्यामुळं अधिक वेळ नाही घेता आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे. 7 तारीख आहे आणि 7 तारखेला हाताला साथ द्यायचे ही विनंती करण्यासाठी मी आपल्या सगळ्यांमध्ये उपस्थित आहे. आपण सगळ्यांनी 7 तारखेला येणाऱ्या 7:30 ते 5:30 वाजेपर्यंत हे मतदान होणार आहे. या मतदानात सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि आदरणीय सुभाषदाजी असतील, आदरणीय माधव बिराजदार असतील आणि आमचे अभिजित देशमुख असतील, या तिन्ही उमेदवारांना आपण आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. कांग्रेस का इतिहास जितना गौरवशाली था उतना ही भविष्य काल उज्ज्वल और सुनहरा होगा. श्रीशैल दादा उडगे, धन्यवाद. यानंतर या ठिकाणी आपल्या समोर येत आहेत प्राध्यापक भिंगे सर, प्रदेश ओबीसी अध्यक्ष. आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, पेड़ पौधे से शोभ या ठिकाणी विनंती राहील, पेड़ पौधे को शोभा आती है हरी भरी डाली से, और सभा को रौनक आती है जोश भरी ताली से. आणि ज्या ठिकाणी टाळी वाजवायची तिथं टाळाटाळ होणार नाही, एवढी आवर्जून काळजी घ्या.
भारत माता की, भारत माता की. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. अमित भैया तुम आगे बढ़ो, अमित भैया तुम आगे बढ़ो. धन्यवाद. किल्लारी या ऐतिहासिक गावातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारासाठीच्या सभेला उपस्थित असलेले केवळ लातूर जिल्ह्याचंच लाडकं व्यक्तिमत्व नव्हे तर संपूर्ण मराठवाड्याचं आणि महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व आणि आमच्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांचे मार्गदर्शक आणि 29 मध्ये सगळा महाराष्ट्र ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून अमित भैयांना विराजमान करण्याचं एक संकल्प आपल्याला या निमित्तानं करावा लागेल. असे आमचे अमित भैयाजी देशमुख अतिशय भावनिक अशा पद्धतीचं ज्यांनी भाषण या ठिकाणी केलं ते काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष श्री शैल दादा उडगेजी. प्रास्ताविकामध्ये सुभाषदाजी पवारांनी सांगितलं की मी ट्रक चालवीत होतो आणि अमित भैया इतके हुशार आणि चतुर नेते आहेत की बरोबर या सर्कल मधलं स्टेअरिंग त्यांच्या हातात देऊन टाकलं. बरोबर हा प्रवास यशस्वीवर जाऊन पोहोचणार आहे. बांधवांनो, आज दिवसभर सभा आहेत, मी अधिक बोलणार नाही, भैयांना आपल्याला वेळ द्यायचा आहे. फक्त काही महत्वाच्या गोष्टी या निमित्तानं सांगणार आहे. आता श्रीशैल दादा म्हणाले की आम्ही शेजारच्या जिल्ह्यातले आहोत आणि मला थोडंसं वाईट वाटलं. त्याचं कारण असं आहे की मी मूळचा लातूर जिल्ह्याचा भूमिपुत्र आहे. माझे आजोबा याच भूमीमध्ये स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांनी काम केलं. हैदराबादला ते 10 महिने तुरुंगात होते. लातूर जिल्ह्यातले माणसं जिथं जातात तिथं काही ना काही करतात. त्यामुळे मी लातूर जिल्ह्यातला भूमिपुत्र, नांदेडमध्ये मी लहानाचा मोठा झालो आणि 2019ला मी लोकसभा लढवली. आपल्यापैकी सचिन पाटील यांना माहिती आहे. आणि त्यावेळेला आदर्श नेते होते आमच्या विरोधामध्ये. पडत नाही पडत नाही, लईच मोठा पैलवान आहे म्हणायचे. आम्ही धडाडकन पाडला. मी पक्ष नसतानाही त्यावेळेला 1.75 लाख मतं घेतली. नाही ही ताकद. मी तर 25 वर्षापासून प्राध्यापक म्हणून काम करतो. ही ताकद लातूर जिल्ह्यानं जो एक विचार आमच्या मनामध्ये पेरलेला आहे, उद्धवराव पाटलांपासून स्वर्गीय विलासराव देशमुखांच्या पर्यंत जी एक राजकीय संस्कृती इथं निपजलेली आहे, त्याचा परिपाक म्हणून आमच्यासारखी माणसं इमानदारीनं खेटाखेटी करतात आणि जनता साथ देते. नंतर आपल्याला कल्पना आहे की मी विधान परिषदेसाठी नॉमिनेटेड होतो आणि दुर्दैव काय असतं भैया बघा, राज्यपाल म्हणून सगळ्यात महत्वाच्या संविधानिक पदावर विराजमान असणारे कोशियारी होते, त्यांची होशियारी आपण बघितलेली आहे.
ते कोश्यारी महाराष्ट्राचा वारंवार अपमान करीत होते, आमच्या जिजाऊ साहेबाचा अपमान करत होते, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करीत होते, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा अपमान करीत होते, महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा लावण्याचं काम जे करत होते त्यांनी आम्हाला अडवून ठेवलं ना असंविधानिक काम करून. शरद पवारांनी बोलून घेऊन दिल्लीला मला आमदारकी दिली होती, परंतु राज्यपालांनी बेकायदेशीर पद्धतीनं ती रोखली, नाहीतर तुमच्यातला एक पोरगा, आपल्या जिल्ह्यातला एक माणूस विधान परिषदेवर राहिला असता. आणि अशा डांबरट हलकट, आता काय काय बोलावं, जास्त बोलताय ना भैया स्टेजवर असल्यामुळे, अशा माणसाला भाजपानं पद्मविभूषण दिला. महाराष्ट्राचा जो जो अपमान करतो, गुजरातची जो जो गाणी गातो, त्याला त्याला महाराष्ट्रातली भाजप आरत्या घेऊन ओवाळत असते, हे तुम्ही बघितलेलं आहे. मी आज ओबीसी विभागाचा प्रदेशाचा अध्यक्ष आहे. खरं तर मी काँग्रेसमध्ये आता आलो सांगायला हरकत नाही, श्रीशैल दादा फार बोलल्यामुळे मी काय बोलणार नाही, परंतु आम्ही विलासराव देशमुखांचे भक्त होतो आणि साहेबांचं प्रतिबिंब, प्रतिछाया आम्ही भैयांच्या मध्ये पाहतो. आणि भैयानं सांगितलं की आता इकडे तिकडे कुठे नाही, तुम्ही काँग्रेसमध्ये आलं पाहिजे. आणि भैयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काँग्रेसमध्ये आलो. प्रके अत्रेंनी एका मुलाखतीत सांगितलं होतं, त्यांना मुलाखत करताना एकदा विचारलं होतं की आपल्या साहित्यामध्ये स्त्रियांच्या दुःखाबद्दल खूप लिहिलंय, पुरुषाला काही दुःख असतं की नाही? त्यावेळेला प्रके अत्रे असं म्हणाले होते की पुरुषाचं सगळ्यात मोठं दुःख हे आहे की पुरुषाला बाईसारखं माहेर नसतं, पुरुषाला माहेर नसतं. परंतु लातूरमध्ये ज्या ज्या वेळेला येतो त्या त्या वेळेला मी स्वतःला भाग्यवान मानतो, कारण मला माझं माहेर मिळालेलं आहे. आणि भैया आमच्या माहेरची माणसं आहेत, त्यामुळं भैया ज्या ज्या वेळेला बोलवतात त्या त्या वेळेला आम्ही सगळं काम सोडून येतो. भैयासारखं नेतृत्व आपल्याला जपावं लागेल. स्वर्गीय विलासराव देशमुख स्वर्गातून पाहतायत, आपली दोन मुलं, आपला भाऊ जीवाचं रान करून काँग्रेसचा झेंडा हातामध्ये घेऊन बलाढ्य अशा शक्तीशी लढतो आहे. मी घडवलेली जनता काय करते?
मी घडवलेली जनता देशमुख परिवारासोबत आहे का? माझ्या लेकरांच्या सोबत आहे का? जनतेनं हे छत्र कायमस्वरूपी धरले का? हे साहेब स्वर्गातून पाहत असतील. निवडणुका येतील जातील, साहेबांनी जी राजकीय संस्कृती इथं घडवली, साहेबांना जो सामाजिक एकोपा या जिल्ह्यामध्ये निर्माण केला, तो आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये तुटू द्यायचा नाही. आणि म्हणून आपल्याला हे राजहंसी नेतृत्व जपावं लागणार आहे. लोक येतात जातात, लोक काही पण बोलत असतात, परंतु देशमुख परिवारानं जी परंपरा आणि संस्कृती जपलेली आहे ती आपली आहे, ती आपल्या वर्तमानाचं भलं करणारी आहे, ती आपल्याला भविष्य देणारी आहे. आणि म्हणून मी आपल्याला आवाहन करतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये निवडणूक कोणती असू द्या, महानगरपालिकेची असू द्या, जिल्हा परिषदची असू द्या, सर्कलची असू द्या, गणाची असू द्या, विधानसभेची असू द्या, लोकसभेची असू द्या, आपल्याला फक्त आपल्या नेत्याला बघायचं आहे. आणि म्हणून मी बघतोय भैया, महानगरपालिकेला मी आलो होतो, त्याही वेळेला तुम्ही दिलेले उमेदवार मी बघितले होते, सगळ्या जाती धर्माचे उमेदवार, भेदभावाला इथे थारा नाही, सगळ्यांना कवटाळणं, सगळ्यांना प्रेम देणं आणि विकासाची गती वाढवणं हेच तुमचं राजकारण आहे. इथे सुद्धा तुम्ही देशमुख आणि बिरादार हे दोन तरणे बांड पोरं दिलेली आहेत. तुम्हाला यांच्याकडे कारभार द्यायचा आहे. यांच्याकडे कारभार म्हणजे गॅरंटी भैयाची असणार आहे आणि फक्त सभेला बसून चालणार नाही, आपल्या गावागावामध्ये याचा प्रचार आपल्याला करावा लागेल. हा माझ्या भाषणाचा एक भाग झाला. आता दुसऱ्या भागामध्ये मी थोडक्यात बोलून थांबणार आहे. बांधवांनो, मी स्वतः धनगर समाजाचा आहे. तुम्हाला माहिती आहे की धनगर समाजामध्ये अहिल्यादेवी होळकरांना पूजनीय मानलं जातं. भैया, तुम्ही पण पाहिलं असेल, परवाला काशीमध्ये अहिल्यादेवी होळकरांनी 1771 मध्ये बांधलेला मणिकर्णिका घाट बुलडोजर लावून पाडण्यात आला. या भागामध्ये सुद्धा माझे नातेवाईक बरेच आहेत. धनगर समाजाचे कार्यकर्ते असतील तर त्यांनी कान उघडे ठेवून ऐकावं. आपल्याला एका बाजूला ओबीसी म्हणून मराठ्यांच्या विरोधामध्ये उभं करण्याचा कुटील डाव या महाराष्ट्रामध्ये खेळला जातोय, तर दुसऱ्या बाजूला हिंदू म्हणून आपल्याला मुसलमानांच्या विरोधामध्ये, काँग्रेसच्या विरोधामध्ये उभं केलं जातंय. जरा ऐका मी काय बोलतोय ते, वास्तव परिस्थिती समजून घ्या. मणिकर्णिका घाट पाडल्यानंतर तिथे कुणालाही जायला बंदी होती. मी काही कार्यकर्ते घेऊन निघालो, उत्तर प्रदेशमधले, मध्य प्रदेशमधले काही कार्यकर्ते एकत्रित घेऊन आम्ही निघालो. पोलीसवाल्यांनी अडवलं, नोटिसा दिल्या, आम्हाला जाऊ दिलं नाही. त्यावेळेला बोटीतून, पाण्यातून, तुम्ही कधी काशीला गेलात तर काशीचा घाट बघितलाय ना, त्या बोटीतून आम्ही गेलो.
मुख्यमंत्री तिथला भगवी वस्त्र धारण करतो. अरे, संविधानाच्या पदावरती काम करणाऱ्याला कुठल्याही एका धर्माचा रंग परिधान करता येत नाही. ज्या वेळेला पंडित नेहरू पंतप्रधान होते आणि त्यावेळेला त्यांना सांगण्यात आलं की अमक्या मंदिरामध्ये तुम्हाला पूजेला यायचंय, ते म्हणाले होय मी हिंदू आहे, परंतु पंतप्रधान म्हणून मी पूजा नाही करू शकत, कारण संविधानामध्ये धर्मनिरपेक्षतेला, समानतेला, बंधुभावाला स्थान आहे. असा विचार काँग्रेस करीत होती. आता भाजपनं तर सगळे महाराज तिथं खुर्च्यावर नेऊन बसविलेत. तो महाराज काय नाव त्याचं? नाही नाही, मुख्यमंत्री, हा साधू बाबा, हा ते म्हणले की ते जे आता व्हिडिओ यायलेत ते व्हिडिओ AI generated आहे, आम्ही अहिल्यादेवीनं बांधलेला घाट पाडलेला नाही. आणि मी त्या ठिकाणी जाऊन तिथून व्हिडिओ पाठवले, ते सगळं पडलेलं दाखवलं. आज तक वरती बातमी आली, 1 लाख लोकांनी ते व्हिडिओ बघितले. अहिल्यादेवींनी बांधलेल्या घाटाला बुलडोजर लावणारे हे लोक. आता माझा एक तुम्हाला प्रश्न आहे, अहिल्यादेवीचं हिंदुत्व सर्वांना सोबत घेऊन चालणारं हिंदुत्व आहे. अहिल्यादेवींनी भारतभर कामं केली, मंदिर जशी बांधली तशा मस्जिदी बांधल्या. काशीमध्ये विश्वेश्वराचं मंदिर जे औरंगजेबानं पाडलं होतं त्या ठिकाणी वापी मस्जिद उभी केली होती. अहिल्यादेवींनी मस्जिद पाडली नाही, त्याच्या शेजारी अहिल्यादेवींनी विश्वेश्वराचं मंदिर उभं केलं. हिंदू मुसलमान दोघेही भाऊ आहेत आणि दोघांनी पूर्वजांनी घेतलेली आहे. म्हणून बांधवांनो, आता माझा एक प्रश्न आहे तुम्हाला, आणि मायबापाच्या इमानदारीनं छातीवर हात ठेवून त्याचं उत्तर द्यायचं. हिंदू धर्मामध्ये सगळ्यात श्रेष्ठ कोण आहे? हिंदू धर्मामध्ये शंकराचार्य श्रेष्ठ आहेत का नरेंद्र मोदी श्रेष्ठ आहेत? माझा प्रश्न आहे तुम्हाला. काय म्हणता तुम्ही माता माऊल्यांनो? शंकराचार्य शंकराचार्य सांगतायत की अलाहाबादला ते जेव्हा स्नानाला जात होते त्यावेळेला त्यांना अडवण्यात आलं. आपल्या साधू संतांच्या शेंड्याला धरून त्यांची वस्त्र फाडून त्यांना मारहाण करण्यात आली, शंकराचार्यांना मारहाण करण्यात आली. हिंदू धर्माचं जे छत्र त्यांच्या डोक्यावरती होतं ते छत्र पाडण्यात आलं.
मग हिंदू म्हणून तुम्हाला राग येतो का नाही, हा माझा प्रश्न आहे. शंकराचार्यांनी स्वतः सांगितलं, भैया काशीमध्ये 150 देवळं पाडण्यात आली, 150 मंदिरं पाडण्यात आली. म्हणजे याचा अर्थ काय आहे? बाबर औरंगजेबाच्या पेक्षा या हलकट अवलादी आहे. हिंदू म्हणून आमची मतं घेतात आणि आमची मंदिरं पाडतात, आमची देवळं पाडतात. तुम्हाला आठवत असेल, कारण आपली स्मृती ही जरा कमजोर आहे आणि त्यामुळेच भाजपासारखे नालायक लोक आज सत्तेवर आहेत. हे लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधीही जाणता राजा, आपल्या सर्वांची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कधीही पडलेला नव्हता. तो कोकणामध्ये पडला. आपण सगळ्यांनी पाहिलं. ती तुमची लिटमस टेस्ट होती, ती तुमची टेस्ट होती की महाराजांचा पुतळा पडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये काय वादळ उठतं, लोक काय प्रतिक्रिया देतात. आम्ही सगळे या महागाईमध्ये गुंग आहोत, आम्ही सगळे होरपळलेले आहोत. तो पुतळा बनवणारा रानडे, त्याला 4 दिवसामध्ये जमानत मिळाली. हा महाराष्ट्राचा अपमान भाजपने केला. हा कोशियारी उरावर बसवला. तो सातत्यानं महाराष्ट्राचा अपमान करत होता. आज मनकर्णिका घाट पाडला. अहिल्यादेवी ही आमची अस्मिता आहे. तो मनकर्णिका घाट पाडून आमच्या अस्मितेला धक्का लावला. बांधवांनो, आपणही हिंदू आहोत, परंतु आमचं हिंदुत्व आम्हाला कुणी शिकवलंय? आमचं हिंदुत्व आम्हाला वारकऱ्यांनी शिकवलंय. आमचं हिंदुत्व तुकारामाचं, ज्ञानेश्वराचं हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आहे. यांना हे हिंदुत्व मान्य नाही, यांना शेंडीवाल्याचं हिंदुत्व पाहिजे. तुम्हाला मान्य आहे का ते? अरे, ज्यांनी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, स्वराज्याचे 2 तुकडे केले, त्याच अवलादी आज आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, आपल्यातल्या बाटग्यांच्या सहकार्यामुळे सत्तेवर आहेत. होळकरशाही गिळंकृत करण्याचं काम यांनी केलं. यशवंतराव होळकरांचे भाऊ विठोजी होळकर यांना शनिवारवाड्यापुढे हत्तीच्या पायाखाली देऊन याच पेशव्यानं मारलं. याच पेशव्यांनी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा वेदोक्त प्रकरणामध्ये अपमान केला. याच पेशवाईनं राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंच्या अंगावरती मारेकरी झाडले, सावित्रीबाई फुलेंच्या अंगावरती शेण फेकलं आणि यांनीच सगळ्यात या देशातला सन्मानजनक असा हिंदू असलेल्या महात्मा गांधीची हत्या केली. आणि आज आम्ही म्हणतोय हा मोदी मोदी. अरे कोणती परंपरा चालवायला तो? दुसऱ्या बाजूला तव्यावर उभं केलंय आपल्याला, लाडकी बहीण लाडकी बहीण 1,500 रुपये. अहो लाडकी झाली बहीण, पण दाजी बोंबलत फिरायलाय ना.
दाजीचं पोरग MA MCom करून, सेट नेट करून, MPhil PhD करून बोंबलत फिरायले ना. माझे विद्यार्थी सेट नेट PhD MPhil असणारे आज बेरोजगार आहेत 15-15 वर्षापासून. नॅशनल सॅम्पल सर्व्हे सांगतो या देशामध्ये 45% बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि म्हणून 1500 रुपये घ्यायली आमची माऊली, आमची बहीण, लाडकी बहीण, आणि सिलेंडरला रामराम करायली. दाजी पेन्शन उचलालाय, काँग्रेसमध्ये नोकरी लागलेला दाजी, आणि त्या पेन्शनवर हे पोरग व्हॉट्सअपवर म्हणालाय, गांधी ने क्या किया, मजबूरी का नाम गांधी, नेहरू ने क्या किया, मोदीच कर रहा है सब कुछ. स्वातंत्र्यच मिळालं 2014 नंतर. भैया, स्वर्गीय विलासराव देशमुख, उद्धवराव पाटील आणि त्या परंपरेमध्ये तुम्ही ही जनता घडवलेली आहे. आणि त्यामुळे मी इतर जिल्ह्यामध्ये फिरतो, महाराष्ट्रात फिरतो, सगळ्यात टणक विचारधारेवर निष्ठा असणारी माणसं मला लातूर जिल्ह्यामध्ये आढळतात. आणि त्यामुळे तुम्हाला सांगतो, किल्लारीमध्ये जे घडतं ते सगळ्या जिल्ह्यात उगवतं. आणि म्हणून किल्लारीमध्ये तुम्ही इथं करंट लावलं की तुम्हाला सांगतो हे कमळ गळून पडणार आहे. एका शायरनं फार चांगलं सांगितलंय पहा, न जाने कैसे कैसे मंजर आने लगे है, लोग गाते गाते चिल्लाने लगे है. अवस्था कशी झाली आमच्या महाराष्ट्राची. न जाने कैसे कैसे मंजर आने लगे हैं, लोग गाते गाते चिल्लाने लगे हैं, यारो इस तालाब का पानी ही बदल डालो, इनमें के कमल के फूल कुमलाने लगे हैं, है ना. आणि म्हणून हे बदलावं लागेल आपल्याला. मी या ठिकाणी काय आमचे मुस्लिम बांधव पण पाहतोय, आपला एकोपा गावातला तुटू द्यायचा नाही. जाता जाता एका शायरनं सांगितलंय, त्याचा एक शेर सांगतो, भैयाचं आपल्याला ऐकायचंय आणि आशिवला आम्हाला सभेसाठी जायचंय, म्हणून तुमची परवानगी पण घेतो आणि पुढे जातो. शायर म्हणतो, ओ राम का लड्डू भी खाता है, ओ रहीम की.